श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेची पूजा करण्याचा अत्यंत शुभमुहूर्त काय असणार आहे. पौर्णिमा तिथी जरी दिवसभर असली तरीसुद्धा पूजेचा शुभमुहूर्त हा ठराविक कालावधीच असणार आहे आणि काही अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवसभरामध्ये 3 वेळा अशा आहेत की ज्या शुभ वेळा आहेत आणि या वेळेमध्ये तुम्ही वडाची पूजा करू शकता आणि उरलेला जो काळ आहे तर तो अशुभ असणार आहे. त्यामुळे त्या वेळेमध्ये मात्र तुम्हाला चुकूनही वडाची पूजा जी आहे तर ती करायची नाही. याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. वटपौर्णिमा हा जो सण आहे तर तो सौभाग्यवतींसाठी अत्यंत खास मानला जातो. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करत असतात. वास्तविक पाहायला गेलं तर हे जे व्रत आहे तर ते 3 दिवस असते. सावित्री जी होती तर तिने 3 दिवस यमदेवांसोबत शास्त्रचर्चा केली होती, परंतु 3 दिवस हे व्रत करणे शक्य होत नसल्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले जाते आणि या दिवशी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटसावित्रीचे व्रत केल्यामुळे पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. तसेच आख्यायिकेनुसार जर पाहायला गेलं तर या व्रताच्या प्रभावामुळे सावित्रीने तिचे पती जो सत्यवान होता तर त्याला पुन्हा मृत्यूच्या दारातून परत आणले होते. तसेच वटसावित्री व्रताच्या दिवशी ज्या वटवृक्षाची आपण पूजा करत असतो तर त्या वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत तर याला सावित्री मातेचं रूप मानलं जातं. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्यामुळे देवदेवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला लाभत असतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया या वडाच्या झाडाची पूजा करत असतात. परंतु आपल्या मनामध्ये हा प्रश्न येतो की कोणती शुभ वेळ आहे की ज्या वेळेमध्ये आपण या वडाच्या झाडाची पूजा करायला हवी, तर ही वेळ कोणती असणार आहे तर हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आहे जो आपण ही पूजा करताना म्हणायचा आहे. तुम्ही जेव्हा वडाच्या झाडाला सुतधागा गुंडाळत असता त्यावेळेला त्या वडाच्या झाडातील जी काही सकारात्मकता आहे तर ती आपल्यामध्ये सामावली जाते आणि त्याच वेळेला आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रितः. हा जो मंत्र आहे तर तो स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे. अतिशय साधा सोपा मंत्र आहे, तर तुम्ही सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. आता या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6:37 संपणार आहे. त्यामुळे वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आपल्याला 21 जूनला करायची आहे. वटसावित्री व्रत हे 21 जूनला केले जाणार आहे. या दिवसाचा सूर्योदय जो आहे तर तो सकाळी 5:46 असणार आहे आणि सूर्यास्त जो आहे तर तो 7:11 संध्याकाळी असणार आहे. तसेच चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती सायंकाळी 6:54 आहे आणि चंद्रास्त जो आहे तर तो 22 जूनला म्हणजे वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 5:32 असणार आहे. आता या दिवसाचा जर शुभकाळ बघायला गेलं तर बघा, अभिजित मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे तो म्हणजे सकाळी म्हणजे दुपारी 12:01 ते 12:55 हा अभिजित मुहूर्त आहे. परंतु भर दुपारी आपण वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची नसते, त्यामुळे मग या मुहूर्तामध्ये आपण पूजा करावी का, तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. यानंतर या दिवसाचा अमृतकाल जो आहे तर तो आहे सकाळी 9:27 ते 11:03. परंतु काही अशुभ काळ सुद्धा यामध्ये सामावलेले आहेत, त्यामुळे नक्की पूजा कधी करायची तर बघा, सकाळी एक अशुभ काळ सुरू होत आहे ज्याला आपण गुलिक काळ म्हणत असतो, तर तो 7:26 ते 9:07 असणार आहे. त्यामुळे आपल्याला या वेळेमध्ये पूजा करायची नाही, कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 7:30ला सुरू होत आहे आणि त्या अगोदरच गुलिक काळ जो आहे तर तो सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा तिथी जरी सुरू झाली तरीसुद्धा आपल्याला पौर्णिमा चालू झाल्यानंतर 9:07 ही पूजा करता येणार नाही. तसेच यानंतरचा दुसरा एक दुमुहूर्त म्हणून अशुभ मुहूर्त असतो तर तो सुरू होणार आहे 8:27 ते 9:20. म्हणजे बघा, गुलिक काळ जरी 9:07 असला तरीसुद्धा दुमुहूर्त जो आहे तर तो 8:30 वाजल्यापासून 9:20 आहे. त्यामुळे आपल्याला पौर्णिमा चालू झाल्यापासून 9:20 वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. तर पौर्णिमा तिथी चालू झाल्यानंतर हे दोन अशुभ काळ सुरू होत आहेत, गुलिक काळ आणि दुमुहूर्त. त्यामुळे 9:20 आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही.
आता या दिवसाचे इतर अशुभ मुहूर्त आहेत ते म्हणजे बघा, राहू काळ जो आहे तर तो सकाळी 10 वाजून 48 मिनिटांनी सुरू होणार आहे, 12 वाजून 28 मिनिटांनी संपणार आहे. यमगंडम काळ जो आहे तर हा सुद्धा अशुभ मानला जातो आणि तो दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 5 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. आता या दिवसाचा अमृत काळ जर आपण बघितला तर अगोदर पाहिल्याप्रमाणे आपण 9 वाजून 27 मिनिटांपासून ते 11 वाजून 3 मिनिटांपर्यंत हा अमृत काळ असणार आहे. परंतु 10 वाजून 48 मिनिटांनी राहू काळ जो आहे तर तो सुरू होत आहे. जरी 11 वाजून 3 मिनिटांपर्यंत अमृत काळ असला तरीसुद्धा याच काळामध्ये राहू काळ जो आहे जो अत्यंत अशुभ मानला जातो. राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा करू नये, कोणताही शुभ कार्य जे आहे तर ते केले जात नाही. त्यामुळे 10 वाजून 48 मिनिटांनीच हा राहू काळ सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला पूजा कधी करायची आहे तर 9 वाजून 27 मिनिटांपासून ते 10 वाजून 45 मिनिटांपर्यंत, म्हणजे सकाळी 9 वाजून 27 मिनिटांपासून ते 10 वाजून 45 मिनिटांपर्यंत 1 तास 20 मिनिटे तर हा पूजेचा शुभमुहूर्त असणार आहे. आता या वेळेमध्ये जर कोणाला पूजा करणे शक्य नसेल तर मग त्यांनी काय करायचं तर 12 वाजून 28 मिनिटांनी राहू काळ जो आहे तर तो संपणार आहे, परंतु भर 12च्या दरम्यान पूजा करू नये. तसेच दुमुहूर्त जो आहे तर तो सुद्धा लगेच 12 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला सकाळचा मुहूर्त जर चुकला म्हणजे 10:45पर्यंत तुम्हाला जर पूजा करता आली नाही तर दुपारी तुम्हाला 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत म्हणजे साधारणपणे 2 वाजेपर्यंत ही पूजा करता येणार नाही. मग यानंतर तुम्ही 2 वाजल्यापासून ते 3:30 वाजेपर्यंत किंवा 3:50पर्यंत म्हणजे बघा 2 ते 3:50 जो वेळ आहे तर तो वेळ असणार आहे 1 तास 50 मिनिटाचा. तर या वेळेमध्ये तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता, कारण 3:50 नंतर यमगंडम काळ जो आहे तर तो सुरू होणार आहे आणि तो असणार आहे तो म्हणजे 5:30 वाजेपर्यंत. परंतु यासुद्धा वेळेत जर तुम्हाला काही कारणाने पूजा करणे शक्य झाले नाही, कारण काही स्त्रिया ज्या आहेत तर त्या वर्किंग वुमेन आहेत, तर तुम्ही सायंकाळी यमगंडम काळ संपल्यानंतर म्हणजे 5:30 वाजल्यापासून ते सूर्यास्त होईपर्यंत, म्हणजे सूर्यास्त आहे 7 वाजून 11 मिनिटांनी, तर आपल्याला 5:30 ते 7 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. असे हे वटपौर्णिमेच्या दिवसाचे शुभमुहूर्त आणि अशुभ मुहूर्त असणार आहेत. अशुभ काळ जो आहे तर त्याकडे लक्ष न देता आपल्याला वडाच्या झाडाची पूजा शुभ वेळेमध्ये करायची आहे. आणि शुभ वेळ मी पुन्हा एकदा सांगते, दिवसातील 3 वेळा ह्या शुभ असणार आहेत. सकाळी 9 वाजून 27 मिनिटांपासून ते 10 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे, अमृतकाळ हा आहे. तर या वेळेत पूजा करा. या वेळेत पूजा करणे शक्य झाले नाही, तुम्हाला जर या वेळेत जॉबसाठी जावे लागणार असेल तर मग तुम्ही दुपारी 2 वाजल्यापासून ते 3:50 पर्यंत पूजा करू शकता. आणि या वेळेमध्ये सुद्धा जर तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही 5:30 म्हणजे 5:30 पासून 7 वाजेपर्यंत सुद्धा वडाच्या झाडाची पूजा करू शकता.